सर्वांना नमस्कार. सांगली जिल्हा पलूस तालुक्यातून मी या ठिकाणी प्रतिनिधी म्हणून उपस्थित आहे, पलूस तालुका अध्यक्ष आणि आता नागपंचमीचा हा जो विषय सुरू आहे त्या अनुषंगाने मी या ठिकाणी थोडंसं बोलतोय. मी पलूस शिक्षण प्रसारक मंडळाच्या लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज पलूस या विद्या महाविद्यालयात आणि एक चांगलं ज्याचं नाव आहे त्या विद्यालयात एक चांगल्या पद्धतीची सेवा शिक्षक म्हणून. आता जो नागपंचमीचा जो उपक्रम आपल्या या अणीच्या माध्यमातून जो आलेला होता त्याचं संस्कारक्षम विद्यार्थ्यांच्या माध्यमातून एक पथनाट्य घेतलं होतं. म्हणजे जे जे आपल्याला माहिती आपल्याला डिजिटलच्या माध्यमातून आलेली होती तो प्रत्येक रोल मी विद्यार्थ्यांना दिलेला होता आणि त्याचा एक छानपैकी पथनाट्याच्या स्वरूपात ही ॲक्टिव्हिटी संपूर्ण शाळेमध्ये घेतली होती आणि त्याचं छान प्रतिसाद सर्वांच्याकडून लाभलेला होता. म्हणजे आपण जर विद्यार्थ्यांच्या माध्यमातून गेलो तर खरी गरज संस्कारक्षम पिढी जी आपण आता घडवण्याचा प्रयत्न करतोय त्यांच्यात हा विचार जाणं गरजेचं आहे. आणि मला वाटतं अनिसमध्ये शिक्षक म्हणून आणि अनिसचे मेंबर म्हणून काम करणारी बरीच मंडळी आहेत, तर मला वाटतं की त्यांनी याचा उपयोग छान पद्धतीनं करून घ्यायला काही हरकत नाही, कारण ही मुलं भविष्यातच आपल्याला उपयोगी पडणार आहेत. आणि त्यामुळं शाळेच्या माध्यमातून वेगवेगळ्या ज्या उपक्रम असतात त्याच्यात हा अंधश्रद्धेचा जर आपण एक इव्हेंट घेतला तर निश्चितच तो परिणामकारक होतो आणि ज्यांच्यापर्यंत आपल्याला पोहोचवणं गरजेचं आहे. तुम्ही आम्ही तर सगळेजण त्याचा अभ्यास करतोयच करतोय, त्या गोष्टी आपण आपल्या दैनंदिन जीवनात आपण उपयोगात आणतोयच, पण जे मुलं खऱ्या अर्थानं ह्याचं भविष्यात ज्यांच्याकडे हा विचार जाणं गरजेचं आहे त्यांच्या माध्यमातून जर आपण गेलो तर निश्चितच आपल्याला त्याचं फळ चांगलं मिळतं. आणि प्लस आमचा सायकलिंगचा एक छानसा ग्रुप आहे. मला सांगायला अभिमान वाटतो की जवळजवळ गेली चार वर्ष झालं पर्यावरण रक्षणाची सायकलवारी पंढरपूर ही एक इव्हेंट महाराष्ट्रभरामध्ये किंबहुना आता महाराष्ट्राच्या बाहेर ती गेलेली आहे. याच्यामध्ये फक्त आणि फक्त सायकलिस्ट असतात. त्याच्यात मी नुकतंच डॉक्टर तारा भोवाळकर यांचं जे काही संत साहित्याचं योगदान म्हणून जे काही पुस्तकं दोन प्रकाशित झालेली होती ती जी पुस्तकं आहेत ती पुस्तकं घेऊन या वारीमध्ये आम्ही सहभागी झालेलो होतो. आणि ही प्रबोधनाची वारी असते, त्याच्यामध्ये आपण आपल्याला हवे असलेले जे काही आपण विचार आहेत ते त्या ठिकाणी व्यक्त करू शकतो. पर्यावरण हा त्याचा मेन कन्सेप्ट आहे, आरोग्य हा त्याचा मेन कन्सेप्ट आहे, पण त्याच्यामधून आपण आपल्याला हवे असणारे जे काही विचार आहेत ते छान पद्धतीनं देऊ शकतो. आणि सर सांगायला मला अभिमान वाटतो, पुस्तकांची ताकद काय असते बघा की त्या ठिकाणी साडेचार हजारावरती लोक होते आणि रक्षा खडसे मॅडम ज्या केंद्रीय क्रीडा मंत्री होत्या, त्याला पाहुण्या म्हणून आले होत्या आणि तिथं जाणं पोहोचणं सगळ्यांना त्या ठिकाणी अलाव नव्हतं, कोणाला येऊ देत नव्हते. परंतु आपल्या राहुल सरांच्याकडून मी जे पुस्तकं घेऊन गेलो होतो ते मी मी पुस्तक असं लांबून दाखवून मला त्यांना पोचवायचं किंवा त्यांना पुस्तक भेट द्यायचं आहे म्हणून सांगितलं. त्यावेळेला मला तिथं यायला परमिशन मिळाली आणि पुस्तकाच्या ताकदीवरती मी त्या ठिकाणी जाऊन ते त्यांना पुस्तक देऊ केलं. असे अंधश्रद्धेचे सगळे मी पुस्तकं वाटत, म्हणजे साधारणपणे पलूस ते पंढरपूर दीडशे किलोमीटरचं अंतर आहे आणि आमची साठ जणांची, मला सांगायला अभिमान वाटतो की आमच्या शाळेचे प्राचार्य देखील, हां हा सोशल मीडियाचाच मुद्दा आहे तो, आणि ते सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही आपण सगळ्या या गोष्टी खूप छान पद्धतीनं पोहोचवू शकलो. याच्यातला महत्त्वाचा घटक आहे मुलांना आपण याचं माध्यम बनवूया, हा त्यातला भाग आहे आणि मुलं चांगल्या पद्धतीनं आपल्या पालकांच्या पर्यंत ही गोष्ट पोहोचवू शकतात असं मला या ठिकाणी सांगायचं आहे. कारण मुलं ही खऱ्या अर्थानं संस्कारक्षम आहेत आणि ते जी कृती केलेली आहे ती पोहोचवण्याचं काम मुलं छान पद्धतीनं करतात असं मला वाटतं आणि मुलांचं माध्यम याच्यात आपण करूया एवढीच माझ्या या ठिकाणी अपेक्षा. Thank you, धन्यवाद.
सोशल मीडिया विभागाची राबवली जाते, त्या अनुषंगाने आपले काही.